जय गजानन, श्री गजानन, Gan gan ganat bote. तर चला, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर मी खूप सारे अनुभवाचे व्हिडिओ तुमच्याबरोबर नेहमी शेअर करत असते. आजही खूप सुंदर असा अनुभवाचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर त्याच्या आधी मला बरेच जणांची कमेंट होती की ताई, मला आपल्या सगळ्या गजानन भक्तांबरोबर अनुभव शेअर करायचे आहेत, तर ते कसे करायचे? तर तुम्ही कुठल्याही आपल्या अनुभवाच्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा आता ह्या व्हिडिओच्या खालीसुद्धा कमेंटच्या माध्यमातून तुमचा जो पण अनुभव असेल तो नक्की सांगा. मी सगळ्या आपल्या गजानन भक्तांबरोबर नक्की शेअर करेल. तर खरंच खूप सुंदर असे अनुभव आहेत. खूप सारे मी आधी जे व्हिडिओ टाकलेले आहेत त्याच्यावर इतके अनुभव बऱ्याच जणांनी टाकले आहेत, कमेंट टाकलेले आहेत. जय गजानन, श्री गजानन, Gan gan ganat bote हे तर सगळे बऱ्याच आपल्या गजानन भक्तांनी शेअर केलेले आहेत. तर नक्कीच आपल्या माऊलींचा अनुभव आहे. आजही खूप सुंदर असा अनुभव तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर मी कदाचित तुमच्या लक्षात असेल किंवा नसेल तर मी सांगते एक थोडासा शॉर्टकटमध्ये. मी एक अनुभव तुमच्याबरोबर शेअर केलेला होता. आपल्या ताईंनी एक छान असा अनुभव शेअर केलेला होता. तर शेगावला जात असताना ट्रेनमध्ये असताना त्यांच्या लक्षात आलं की त्यांच्या हातातली सोन्याची अंगठी हरवली आहे म्हणून. आणि तर त्यांना काही चित्त लागत नव्हतं, समजत नव्हतं. ते शेगावला दर्शन घेऊन घरी आले. घरी आल्यावरही ते खूपच टेन्शनमध्ये, अर्थातच सोन्याची अंगठी म्हटल्यावर त्यांना टेन्शन आलं होतं की मी तर Mauli, ते माऊलीने म्हणत होते की Mauli मी तुमच्या दर्शनाला आली होती आणि हे काय माझी वस्तू कशी काय हरवली, असं त्यांना त्यांच्या मनामध्ये वाटत होतं. आणि खूपच विचार करत असतानाच अचानक 15 दिवसानंतर त्यांना सोन्याची अंगठी सापडली. तर तीसुद्धा रोजच्या कपड्यांमध्ये, घड्या करून ठेवलेल्या कपड्यांमध्येच एका रुमालावरच त्यांना ती छान अशी त्यांची अंगठी सापडली. म्हणजे जे कपडे ते रोज काढतात टाकतात आणि अचानक तिथे आपोआप अशी अंगठी आली. खरंच खूप सुंदर असा चमत्कारच होता तो. तर हा पूर्ण छान असा डिटेलमध्ये व्हिडिओ तुमच्याबरोबर मी आधी शेअर केलेला आहे. पण त्या अनुभवाच्या खाली आपल्याला एक दोन जणांनी, जवळजवळ 2-3 जणांनी खूप छान असे कमेंट टाकलेले आहेत अंगठी हरवल्याचाच आणि सोन्याचाच गोष्टीचा असा. तर खूप सुंदर असा अनुभव आहे. तर त्यांचा सुद्धा मी आज अनुभव तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर त्यांचं नाव आहे वामनराव लोखंडे म्हणून. तर त्यांनी सुद्धा खूप छान असा त्यांचा अनुभव आपल्या सगळ्या गजानन भक्तांबरोबर शेअर केला आहे. सगळ्यात आधी तुमचे खूप खूप आभार, खूप धन्यवाद. तुम्ही आपल्या सगळ्या गजानन भक्तांबरोबर खूप सुंदर तुमचा असा अनुभव शेअर केलेला आहे, तर त्याबद्दल खूप खूप आभार. तर त्यांचं नाव आहे वामनराव लोखंडे, जय गजानन श्री गजानन गणगण गणात होते, जय गजानन दादा. मलाही खूप सुंदर असा गजानन माऊलींचा अनुभव आलेला आहे. अनुभव खूप छान आहे. तर त्यांनी जो आपला अनुभव आपण व्हिडिओच्या माध्यमातून टाकला होता, जो मी आताच तुम्हाला सांगितला, ताईंची अंगठी हरवली आणि 15 दिवसात आपोआप ती त्यांना घरामध्येच सापडली. अगदी खरंच चमत्कारच झाला. तर तसाच अनुभव, तर ते म्हणताय आम्हालाही असाच एक खूप सुंदर असा अनुभव आलेला आहे माऊलींचा. तर ते म्हणताय आमचे जावई बुवा, म्हणजे तिकडे जावई बुवा म्हणत असतील, आमच्याकडे जावई बाप्पू असं म्हणतात, तर नक्कीच मी सुद्धा तेच म्हणेन. तर ते म्हणताय आमच्या जावई बुवांची अंगठी 10 ग्रॅम सोन्याची बऱ्याच दिवसापासून सापडतच नव्हती. तर त्यांच्यासुद्धा जावई बापूंची अंगठी हरवली होती, बऱ्याच दिवसापासून सापडत नव्हती. इकडे शोध तिकडे शोध. अर्थातच आपली सोन्याची वस्तू, कुठलीही वस्तू हरवली की आपण बेचैन होतो, शोधत बसतो आणि मग हताश होतो. आणि जेव्हा ती आपोआप समोर येते तर नक्कीच हा चमत्कारच असतो तो सगळा. खरंच माऊलीने चमत्कार घडवून आणला आणि त्यांनासुद्धा त्यांच्या जावई बापूची अंगठी हरवलेली होती, बऱ्याच दिवसापासून सापडत नव्हती. तर ते सुद्धा गजानन माऊलींचे खूप छान असे भक्त आहेत. तर ते म्हणताय की श्री गजानन महाराजांची खूप छान अशी कृपा झाली आणि तिसऱ्या दिवशी ती अंगठी आम्हाला आपोआप सापडली. तर ते शोधाशोध करत होती आणि 3 दिवसानंतर माऊलींच्या कृपेमुळे आम्हाला ती अंगठी सापडली असं तर ते म्हणताय. आणि त्यांनी त्यांचं नावही सांगायला सांगितलं आहे चॅनलला, तर नक्कीच तुमचं नाव सांगेल. तर ते म्हणताय मी वामनराव लोखंडे, अकोट गावावरून त्यांनी हा त्यांचा खूप सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. तर खूप खूप धन्यवाद दादा, खरंच खूप सुंदर असा अनुभव आहे. तर नक्कीच तुमचे सुद्धा खूप सारे अनुभव असतील, मला माहिती आहे, कारण मला कमेंटमधून बरेच जण सांगताय ताई आमचे पण खूप सारे अनुभव आहेत, आमचे पण अनुभव आम्हाला सांगायचे, कसे सांगायचे. तर नक्कीच तुम्ही कुठलाही आपला अनुभवाचा व्हिडिओ घ्या किंवा कुठलाही शेगावचा जरी एखादा व्हिडिओ बघत असाल तर त्याच्या खाली जरी तुम्ही कमेंटच्या माध्यमातून माझ्याबरोबर तुमचा अनुभव, अनमोल असा अनुभव सांगितला, टाकला ना, तरी तो माझ्यापर्यंत पोहोचेल. कारण मी सगळ्यांचे कमेंट वाचते. बऱ्याच वेळेस एखाद्या वेळेस कमेंटला रिस्पॉन्स द्यायला वेळ मिळत नाही, बऱ्याच वेळेस दिला जात नसेल, पण मी सगळ्यांचे कमेंट वाचते, अगदी नावासहित कुठल्या गावाचे असतील तर ते सुद्धा वाचते, एवढं मात्र आहे. आणि आता यांचे जेवढे पण अनुभव मी आज टाकलेले आहेत त्यांना मी अजून उत्तर दिलेलं नाही. मी अनुभव बघितल्याबरोबर म्हटलं चला आधी आपल्या सगळ्या गजानन भक्तांबरोबर हा अनुभव आधी शेअर करूया आणि नंतर त्यांना मी कमेंटच्या माध्यमातून सांगेल की तुमचा व्हिडिओ नक्कीच मी शेअर केलेला आहे म्हणून. तर खरंच खूप सुंदर असा अनुभव आहे आणि तुमचेसुद्धा जर अनुभव असतील तर नक्की कुठल्याही व्हिडिओच्या माध्यमातून कुठल्याही व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंटमध्ये टाका की मी तुमच्या सगळ्यांचे अनुभव आपल्या सगळ्या गजानन भक्तांबरोबर नक्कीच शेअर करेल. आणि खरंच खूप अनमोल असा अनुभव आहे.
तर मला <clears throat> एक कमेंट आहे अजून की त्यांचं नाव पण मी सांगते तुम्हाला. तर काय खूप सारे अनुभव आहेत, तर नक्कीच मी पुढच्या व्हिडिओमध्ये त्यांचं पूर्ण नावासहित तुम्हाला सांगेल, कारण आत्ता जर थोडंसं मला सापडत नाही आहे तो अनुभव, तर नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेल. कारण खूप सुंदर असा अनुभव आहे, खूप सारे अनुभव आहेत, तर ते सगळे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच सांगणार आहेच. आणि एका जणाने खूप सुंदर अशी कमेंटसुद्धा केलेली आहे. तर आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला ती सांगितले होते की ते म्हणताय की हे सगळे व्हिडिओ, हे सगळे अनुभव तुम्ही छान असे कागदावर लिहून घ्या आणि छान असे आपल्या संस्थांना नक्कीच द्या. तर नक्कीच विचार करेल मी याचा. आणि सगळेच अनुभव खूप आहेत अनुभव आणि अगदी जबरदस्त असे आहेत आणि खूप सुंदर असे आहेत. बऱ्याच जणांना लगेच अनुभव आलेले आहेत. मी मागे सुद्धा एक अनुभव खूप सुंदर असा शेअर केलेला होता, तर त्यांना त्यांचे कागदपत्रांचं जुळवाजुळव होत नव्हती. फक्त Mauli ंच्या दर्शनाला गेले, दर्शन घेऊन फक्त 2च तास झाले होते आणि त्यांना लगेच कॉल आला की आमचा खूप छान असा तुमचा जो कागद आहे तर तो मिळालेला आहे. तर त्यांचा आनंद अगदी गगनात मावत नव्हता. तर खूप सुंदर असे अनुभव, खूप सारे आहेत अनुभव, तर नेहमीच शेअर करत असते, कारण बरेच अनुभव माझ्याकडे सगळे लिहिलेले आहेतच. नक्कीच मी संस्थांना द्यायचा हा प्रयत्न करेल, विचारेल मी तिथे गेल्यानंतर त्यांना की असं चालेल का म्हणून, नक्कीच प्रयत्न करेल. तर खूप सुंदर असा अनुभव आहेत आणि तुमचे जर अनुभव असतील तर पटापट तुम्ही तुमचे अनुभव सांगा नावासहित, कारण मग मी जर सगळ्यांचे अनुभव जर संस्थांना दिले तर तुमचे सुद्धा जर काही अनुभव असेल तुमच्या नावासहित अनुभव नक्कीच शेगावपर्यंत नक्कीच पोहोचवायचा प्रयत्न करेल. तर नक्कीच ते सगळे तर Mauli ंच्याच हातात आहे, आपण फक्त थोडासा एक प्रयत्न करायचा आहे, तर नक्कीच करेल. तर तुमचे अनुभव असतील अनमोल तर नक्कीच सांगा कमेंटच्या माध्यमातून नावासहित, आणि मी नक्कीच सगळ्यांसोबत शेअर करून जवळजवळ जमल्यास तर द्यायचा प्रयत्न करेल संस्थांना. तर चला तर मग आवडला असेल अनुभव तर नक्की लाईक कराल, शेअर कराल. चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय गजानन, श्री गजानन, Gan gan ganat bote.